नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nurse Sakhi या युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग यांच्या अंतर्गत दोन हजार पंचवीस मध्ये गट क च्या अकराशे सात पदासाठी जी पदभरती प्रसिद्ध झाली होती आणि त्याची एक्झाम सध्या चालू आहेत. त्यामध्ये विविध पदे भरून घेतली जात आहेत. कोणत्या पदासाठी किती फॉर्म आलेले आहेत त्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या पदासाठी किती फॉर्म आलेले आहेत, कशा पद्धतीचा क्रायटेरिया असणार आहे, स्कोप किती असणार आहे आणि कॉम्पिटिशन किती असू शकते, त्या अनुषंगाने तुमचा कट ऑफ किती लागू शकतो या संदर्भात आपण पूर्ण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण खूप मेहनतीने आपण सर्व माहिती गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, त्याआधी बघा, आज जे पेपर होते त्या संदर्भात हे नोटिफिकेशन प्रसिद्ध करण्यात आले होते. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कन्फ्युजन आहे. चोवीस तारखेला ज्या एक्झाम शिफ्ट होत्या त्या अनुक्रमे पहिली, दुसरी, तिसरी शिफ्ट आणि सव्वीस तारखेच्या तिन्ही शिफ्ट अशा ह्या दोन्ही दिवसाच्या तिन्ही शिफ्ट पूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्यासाठी जी पदभरतीची परीक्षा होती ती पावसामुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा, डायरेक्ट DMER चा एकोणतीस तारखेला एक शेवटचा पेपर असणार आहे. त्यानंतर पंचवीस आणि सव्वीस तारखेचे हे नेक्स्ट वीकच्या एंड पर्यंत होण्याची शक्यता आहे. सगळ्या पदाची पदभरती झालेली आहे, त्यामुळे याला विलंब होईल अशी शक्यता नाही आहे. सोमवारच्या एकोणतीस तारखेला DMER अंतर्गत शेवटचा पेपर आहे. त्यानंतर मित्रांनो दोन ऑक्टोबरला गांधी जयंती आणि दसरा आहे. त्यानंतर किंवा त्यानंतर लगेचच पुढच्या वीकच्या एंड पर्यंत तुमचे जे नवीन वेळापत्रक आहे ती प्रसिद्ध होईल आणि परीक्षा नवीन हॉल तिकीट येतील आणि लगेच तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे, त्याचे नियोजन केले जाणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्रांचे पेपर पोस्टपोन झालेले आहेत त्यांनी तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी जवळजवळ आठ दिवसाचा वेळ आहे. म्हणून तुम्ही तुमचा जो काही वेळ आहे अभ्यास तो पूर्ण करून घ्या, एकदा रिव्हिजन करून घ्या. पॅनिक न होता, कशाही पद्धतीचं टेन्शन न घेता आठ दिवस पूर्ण रिव्हिजन द्या आणि ह्या संधीचं सोनं करा मित्रांनो. आता बघा, त्या पदासाठी जितके काही संवर्ग आहेत त्या संवर्गासाठी किती फॉर्म आले आहेत याची माहिती व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता बघा, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर घेतले गेले होते, त्यामुळे परीक्षामध्ये किती पेपर झाले एक्झॅक्टली माहीत काढणे थोडे अशक्य आहे. त्यामुळे आपण एक राऊंड फिगर माहिती यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. पीडीएफ आपल्या चॅनलवर दिलेला आहे, व्हॉट्सअप चॅनलवर आहे आणि टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आहे. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. सर्वप्रथम आपण सगळ्यात पहिल्यांदा फार्मासिस्ट या पदासाठी बघणार आहोत किती फॉर्म आलेले आहेत. फार्मासिस्ट या पदासाठी एक्झाम झाली होती ती पहिल्या शिफ्टमध्ये झालेली होती, त्यानंतर दुसऱ्या शिफ्टमध्ये, त्यानंतर तिसऱ्या शिफ्टमध्ये पेपर झाला होता, चौथ्या शिफ्टमध्ये पेपर घेण्यात आलेला होता, पाचव्या शिफ्टमध्ये पेपर घेण्यात आलेला होता, सहाव्या शिफ्टमध्ये पेपर घेण्यात आलेला होता, त्यानंतर सातव्या शिफ्टमध्ये सुद्धा पेपर झाला होता हा, त्यानंतर आठव्या शिफ्टमध्ये सुद्धा हा पेपर झालेला होता. असा एकूण पंधरा शिफ्टमध्ये हा पेपर घेण्यात आलेला होता.
मित्रांनो, पंधरा शिफ्टमध्ये फार्मसिस्ट याचे एक्झाम जे घेतल्या गेल्या होत्या आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक शिफ्टमध्ये एकूण चार हजार सातशे अठरा एवढे फॉर्म आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चार हजार सातशे अठरा फॉर्म हे प्रत्येक शिफ्टसाठी आले होते. यामध्ये स-, आपण सत्तेचाळीसशे विद्यार्थी जर एका शिफ्टमध्ये पकडले, हा राऊंड फिगर आपण पकडणार आहोत, सत्तेचाळीसशे विद्यार्थी आपण प्रत्येक शिफ्टमध्ये परीक्षा देण्यासाठी आले होते असं पकडल्यानंतर बघा आपण राऊंड फिगर एकंदरीत पाच हजार एवढा पकडूयात. जवळपास पाच हजार पकडला, त्यानुसार पंच्याहत्तर हजार असे टोटल आणि वरचे तीनशे आपण सगळ्या पंधरा शिफ्टमध्ये काढले तर काढून ऑलमोस्ट त्र्याहत्तर हजार आणि चौऱ्याहत्तर हजार फॉर्म आलेले आहेत, जे की फार्मासिस्ट या पदासाठी आलेले होते. या पंधरा शिफ्टमध्ये आपण एकूण त्र्याहत्तर हजार फॉर्म आले आहेत असा राऊंड फिगर पकडू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जागा दोनशे प्लस ह्या फार्मासिस्ट या पदासाठी होत्या. फार्मासिस्ट या पदासाठी दोनशे प्लस जागा होत्या, परंतु या पदासाठी त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर हजार एवढे फॉर्म आलेले आहेत. नक्कीच एका शिफ्टमध्ये ज्याचे पेपर झालेले होते त्याचे नॉर्मलायझेशन सुद्धा नक्की होणार आहे. त्यामुळे आतापर्यंत फार्मासिस्टचे जी पदे आहेत त्या पदासाठी परीक्षा घेऊन संपलेले आहेत आणि त्याचे नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे. त्यानंतर दुसरे पद बघा, दुसरे पद असणार आहे डेंटल टेक्निशियन. डेंटल टेक्निशियन हे पद असणार आहे. त्यानंतर या पदासाठी टोटल दोनशे सव्वीस फॉर्म या ठिकाणी आलेले, सॉरी दोनशे चार फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. खूप स्पर्धा असल्यामुळे या पदासाठी बघा यावेळेस काय झालेलं आहे, प्रत्येक पदासाठी खूप जास्त फॉर्म आलेले आहेत, म्हणजे स्पर्धा ही खूप जास्त दिसत आहे. परंतु डेंटल टेक्निशियन या पदासाठी फक्त दोनशे चार फॉर्म आलेले आहेत, म्हणजे या पदासाठी तुम्हाला या ठिकाणी कॉम्पिटिशन कमी दिसत आहे, म्हणजे तुमच्या सरकारी नोकरीचा चान्स या ठिकाणी चांगला आहे. परंतु त्यासाठी तुमचा अभ्यास चांगला झालेला पाहिजे, तुमचा पेपर चांगला गेलेला पाहिजे, तेव्हा तुम्हाला डेंटल टेक्निशियनसाठी ज्यांनी कोणी फॉर्म भरलेला आहे त्यांना यावेळेस चान्स मिळण्याचा पूर्ण चान्स आहे. त्यानंतर बघा E C G technician, E C G टेक्निशियनसाठी बघा एका शिफ्टमध्ये पेपर कंडक्ट केला होता, त्यामध्ये सुद्धा दोनशे सव्वीस एवढे फॉर्म आलेले आहेत. दोनशे सव्वीस फॉर्म या ठिकाणी दिसून आहेत. हे फॉर्म सुद्धा खूप कमी आहेत, म्हणजे या ठिकाणी कॉम्पिटिशन सुद्धा आपल्याला कमी दिसून येत आहे. त्यानंतर एक्सरे असिस्टंटसाठी बघा, एक्सरे असिस्टंटसाठी आपल्याला या ठिकाणी पाचशे एकोणऐंशी एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर एक्सरे असिस्टंटसाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी कॉम्पिटिशन कमी दिसून येत आहेत. म्हणजे फार्मसिस्ट या पदासाठी तर स्पर्धा खूप जास्त आहे, परंतु ई सी जी आणि एक्सरे असिस्टंटसाठी या दोन दोन्ही पदासाठी तुम्हाला स्पर्धा कमी आहे यावेळेस. म्हणजेच या दोन्ही पदासाठी ज्यांनी कोणी फॉर्म भरले आहे त्यांना यावेळेस सरकारी नोकरीचा चान्स मिळणार आहे. त्यानंतर बघा लायब्ररी असिस्टंट, लायब्ररी असिस्टंटसाठी एकूण पंधराशे फॉर्म आपल्याला या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे पंधराशे पंचेचाळीस एवढे फॉर्म आहेत आणि याची सुद्धा एका शिफ्टमध्ये एक्झाम झाली होती. या ठिकाणी बघा लायब्ररी असिस्टंट आणि लायब्ररी लायब्ररी असिस्टंट आणि असिस्टंट लायब्ररी असे दोन पदे आहेत. हे दोन्ही पदे मे बी तरी वेगवेगळे आहेत आणि दोन्ही पदासाठी फॉर्म वेगवेगळ्या प्रकारचे आलेले आहेत. ला-, लायब्ररी असिस्टंटसाठी आपल्याला फक्त या ठिकाणी पंधराशे पंचेचाळीस एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा x ray technician, x ray टेक्निशियनसाठी आपल्याला या ठिकाणी सुद्धा पेपर एका शिफ्टमध्ये झालेला होता, त्यासाठी सुद्धा सोळाशे पंचावन्न एवढे फॉर्म आपल्याला या ठिकाणी आलेले आहेत. हे सोळाशे पंचावन्न फॉर्म एक्सरे टेक्निशियन या पदासाठी आहेत. फॉर्म या ठिकाणी सुद्धा कमी आहेत, म्हणजेच तुम्ही ज्यांनी कोणी एक्सरे टेक्निशियनसाठी सुद्धा फॉर्म भरलेला होता आणि परीक्षा त्याची झालेली आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी चान्स मिळण्याचा म्हणजे पदभरतीमध्ये तुम्हाला नोकरी फिक्स होण्याचा चान्स आहे. त्यानंतर फिजिओथेरपिस्टसाठी बघा, फिजिओथेरपिस्टसाठी आपल्याला या ठिकाणी सोळाशे एकोणपन्नास एवढे फॉर्म आलेले दिसत आहेत. त्यानंतर लायब्ररी लायब्ररीशियनसाठी अकराशे सहा फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर डेंटिशियनसाठी या ठिकाणी आपल्याला बाराशे बत्तीस एवढे फॉर्म दिसत आहेत मित्रांनो. त्यानंतर हाय ग्रेड स्टेनोग्राफरसाठी आपल्याला या ठिकाणी पंधराशे ब्याऐंशी एवढे फॉर्म आलेले आहेत. ही नव नवव्या शिफ्टमध्ये पेपर झालेला होता मित्रांनो. त्यानंतर त्यानंतर असणार आहे तर कॅटलॉगसाठी, कॅटलॉगसाठी सुद्धा चांगलेच फॉर्म आलेले आहेत या ठिकाणी. त्यानंतर बघा ड्रायव्हर, ड्रायव्हर या पदासाठी आपल्याला एकूण सहा हजार सहाशे पासष्ट एवढे फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. सहा हजार सहाशे पासष्ट हे फॉर्म आपल्याला आलेले आहेत. एका शिफ्टमध्ये परीक्षा घेतली जाणार आहे, त्याची परीक्षा ही पोस्टपोन केली गेली आहे. ड्रायव्हर या पदासाठी सहा हजार सहाशे पासष्ट एवढे फॉर्म आलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु परीक्षा पोस्टपोन केल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी चान्स आहे, कारण तेवढाच चान्स तुम्हाला अभ्यास करायसाठी मिळतो, म्हणजे एक्झाम ही चांगली जाऊ शकते, तुमचा सराव होऊ शकतो. त्यानंतर बघा लॅब असिस्टंटसाठी, लॅब असिस्टंटसाठी या ठिकाणी तुम्हाला प्रामुख्याने पाच हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर एवढे फॉर्म आलेले दिसून आहेत. लॅब असिस्टंटसाठी तुम्हाला या ठिकाणी पाच हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर फॉर्म आलेले आहेत हे दिसून येत आहे. त्यानंतर लायब्ररी असिस्टंटसाठी दोन शिफ्टमध्ये पेपर होणार आहेत. हे पेपर एकूण अकरा हजार एवढे फॉर्म एका पदासाठी आलेले आहेत. एकंदरीत बावीस हजार एवढे फॉर्म हे आलेले आहेत. त्यानंतर सुप्रिटेंडंटसाठी तीन शिफ्टमध्ये परीक्षा घेतली गेलेली होती. यासाठी चार हजार चारशे सत्तेचाळीस एवढे फॉर्म आलेले आहेत. म्हणजे पूर्ण तुम्ही बारा हजार फॉर्म पकडू शकता. तिन्ही शिफ्टसाठी तुम्ही चार चार हजार जरी पकडले तर म्हणजे सोशल सुप्रिटेंडंटसाठी या ठिकाणी टोटल बारा हजार एवढे फॉर्म आपण राऊंड हजार राऊंड फिगर पकडणार आहोत. म्हणजेच बारा हजार एवढे फॉर्म तुम्हाला सोशल सुप्रिटेंडंटसाठी या पदासाठी आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कोणत्या पदासाठी किती फॉर्म आलेले आहेत याची पूर्ण माहिती घेतलेली आहे. तुम्हाला याद्वारे कळालेच असेल कॉम्पिटिशन कशा पद्धतीचं आहे. दोन हजार तेवीस च्या कॉम्पिटिशन नुसार या ठिकाणी तुम्हाला जे कॉम्पिटिशन असणार आहे ते खूप हार्ड असणार आहे. लॅब टेक्निशियनसाठी आणि लॅब असिस्टंटसाठी या दोन्ही पदासाठी पेपर जो दोन हजार तेवीस ला एकत्रितरित्या होता, दोन्हीचे मिळून ऑलमोस्ट फक्त पाचशे फॉर्म दोन हजार तेवीस ला आले होते. परंतु यावेळेस जवळपास सहा हजार एवढे फॉर्म आपल्याला लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियन या पदासाठी आलेले दिसून येत आहेत. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला दोन्ही पदासाठी कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियनसाठी ही दोन्ही पदे ज्यांनी कोणी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी पेपर चांगला गेलेला असणे महत्त्वाचंच आहे मित्रांनो. त्यानंतर सोशल सर्व्हिस सुपरिटेंडंटसाठी कॉम्पिटिशन दोन हजार तेवीस ला खूप कमी होते, पण परंतु यावेळेस बारा हजार फॉर्म आपल्याला यावेळेस आलेले आहेत. म्हणून यावेळेस सुद्धा तुमची परीक्षा टफ हो गेलेलीच असणार आणि कॉम्पिटिशन खूप वाढलेले आहे. दोन हजार तेवीसच्या कंपॅरिझनमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये जी DMER ची भरती आहे ही खूप हार्ड गेलेली आहे. म्हणजे अजून काय पेपर बाकी आहेत त्या पदासाठी बघू आपण परीक्षा आता कोणत्या लेवलची असेल आणि विद्यार्थी मित्रांना कशी जाणार आहे. लास्ट इयरच्या कॉम्पिटिशन नुसार कॉम्पिटिशन खूप वाढलेले आहे. पेपर सुद्धा मॉडरेट लेवलचे आहेत. टाइम सुद्धा बॉन्डेज असल्यामुळे पेपर द्यायला जमत नाहीये. तर काही विद्यार्थी घाई गडबडीत पेपर देत आहेत. म्हणजे प्रत्येकाचा आता सराव या ठिकाणी झालेलाच असेल असं नाहीये, कारण एकदम भरती निघाली, पेपर सुद्धा एकदमच आले. त्यानंतर पावसाची परिस्थिती अशी दूर दूर एक्झाम सेंटर मिळाल्यामुळे घाई गडबडीत विद्यार्थी एक्झामला जाण्याच्या याच्यात आणि म्हणजे पूर्ण मेंटल डिस्ट्रेस मध्येच पेपर गेलेला आहे. त्यामुळे पेपर पण बऱ्याच विद्यार्थ्यांचा चांगला गेलाच नसेल. त्यामुळे आता बघा कट ऑफ हा लास्ट इयर पेक्षा थोडा जास्त असणार आहे, कारण कॉम्पिटिशन वाढलेले आहे म्हणजे कट ऑफ सुद्धा वाढणारच आहे. त्यामुळे तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्या, ज्याचे पेपर बाकी आहेत त्यांनी सराव करा. आठ दिवस अजून तुम्हाला मिळाले आहेत, त्या आठ दिवसामध्ये तुम्ही पूर्ण सराव करणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला आता जो चान्स मिळाला आहे ती सोन्याची संधी पकडा. त्या सोन्याच्या संधीचं तुम्ही संधीचं सोनं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही पूर्ण पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, तेथून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर प्रत्येक पदासाठी किती फॉर्म आलेले आहे हे तुम्ही सुद्धा चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेहनत करून आपण आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी सगळी माहिती गोळा करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. धन्यवाद. Best of luck. ज्यांचे कोणाचे पण एक्झाम राहिल्या त्यांनी पेपर चांगले द्या. जय महाराष्ट्र मित्रांनो.